कसबा वाळवे परिसरात गेली बावीस वर्ष सक्रिय असलेले सचिन पाटील यांनी नेहमीच समाजहिताला प्राधान्य दिलंय. राजकारणासोबत त्यांनी सामाजिक बांधिलकी जपली असून अनेक गरजू रुग्णांना मदतीचा हात दिलाय. गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक सहाय्य केलंय, असे गौरव उद्गार जिल्हा बँकेचे संचालक रणजित पाटील यांनी काढले. कसबा वाळवे इथं वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर कार्यक्रमात ते बोलत होते.
राधानगरी तालुक्यातील कसबा वाळवे इथं सचिन पाटील यांच्या पुढाकारातून वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिर घेण्यात आलं. यावेळी वृक्ष लावून त्याचं संगोपन करण्याची शपथ घेण्यात आली. तर रक्तदान शिबिरात शंभरहून अधिक जणांनी रक्तदान केलं. सचिन पाटील यांनी कोणताही स्वार्थ न ठेवता केवळ समाजहितासाठी कार्य केल्याचं जिल्हा बँकेचे संचालक रणजित पाटील यांनी सांगितलं. समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन ते सकारात्मक बदल घडवत आहेत. त्यांच्या कार्यामुळे अनेक तरुण प्रेरित झालेत. त्याचबरोबर पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपणाचं कार्य हाती घेऊन समाजात पर्यावरणपूरक संदेश देण्याचं काम सचिन पाटील यांनी केल्याचं रणजित पाटील म्हणाले. यावेळी सचिन पाटील यांचा विविध मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. राजकारणापेक्षा समाज कार्याला प्राधान्य देण्याची शिकवण वडीलधाऱ्यांची असल्याचं सांगून सचिन पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कसबा वाळवे मतदारसंघातून जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं. दरम्यान स्वातंत्र्य सैनिक हुतात्मा गोपाळराव फराकटे यांच्या स्मारकाला मान्यवरांनी अभिवादन केलं. कार्यक्रमाला गोकुळचे संचालक किसन चौगले, बिद्रीचे संचालक उमेश भोईटे, फिरोज खान पाटील, नाना पाटील, शिवाजी फराकटे, दीपक किल्लेदार, एकनाथ पाटील, भगवान पाटील, भिकाजी संगपाळ, जी डी पाटील, शंकर पाटील, संभाजी भोईटे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.